संपूर्ण राज्यात महिलांकडून वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी होत असताना सिंधुदुर्गात मात्र वेगळे चित्र पाहायला मिळत आहे. जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून महिला आजच्या दिवशी वडाची पूजा करतात आणि वर मागतात. मात्र सिंधुदुर्गात गेल्या सोळा वर्षापासून पुरुषांकडून वटपौर्णिमा साजरी केली जाते आणि जन्मोजन्मी हीच पत्नी लाभू दे अशी प्रार्थना केली जाते. कुडाळ गवळदेव येथे गेल्या सोळा वर्षापासून न चुकता वटपौर्णिमेला पुरुष मंडळी महिलांप्रमाणे यथासांग विधिवत वडाची पूजा करून वडाला फेऱ्या मारून वटपौर्णिमा साजरी करतात. नेहमी पत्नीनेच व्रत करायचं या रूढीला छेद देत पुरुषांच्या या अनोख्या धाडसी पावलाबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे.
स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे वटपौर्णिमा आणि त्यामुळे नवऱ्याप्रती श्रद्धाभाव, आदरभाव, दीर्घायुष्य चिंतनासाठी हा सण ते साजरे करतात. तसंच जी स्त्री आपल्या मागे समर्थन उभी आहे तिच्यासाठी श्रद्धाभाव व्यक्त करण्याच्या उद्देशाने दोन हजार नऊमध्ये उमेश गाळवणकर आणि त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून पुरुषाची वटपौर्णिमा साजरी करण्याचा आम्ही संकल्पन सोडलेला होता आणि तो गेली सोळा वर्ष, आजचं हे सोळा वर्ष आहे, या सोळा वर्ष अविरतपणे चालू आहे. आपण म्हणतो की संगती जन्माचा विसावा जीवाचा, सुखी ठेव देवा माझा धनी कुंकुवाचा. हा जो धनी कुंकुवाचा जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत संसार चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं, त्याच्या यशामध्ये, त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या अकद अकदर प्रगती त्याची होत राहावी, हा यामागचा उद्देश आहे. आणि त्या पद्धतीने स्त्री सा ह्या या ठिकाणी प्रयत्न करत असते, हा सण करत असते. आम्हीसुद्धा या उद्देशानेच, तर ती आहे म्हणून आम्ही आहोत. स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं जातं. एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्द सुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने तरी संसार करू शकते. गोविंदाग्रजांची एक क कविता आहे की क्षण एक पुरो पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणांचा. पुरुषाने एखादा शाबासकीची प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं आणि हीच जाणीव आपण जपायची आहे. तिच्या कर्तृत्वाची, तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर संसार सुखाचा, आनंदाचा होऊ शकतो. हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो.
वटसावित्रीची पूजा म्हणजे आजचा हा सण हा स्त्रियांसाठी खूप मा मोठा मानला जातो. कारण जसं वट वडाला खूप आयुष्य आहे, तसं आपल्या पतीलाही जास्त आयुष्य मिळावं म्हणून त्या प करतात. त्याचप्रमाणे आज कुडाळमध्ये सगळे जे पुरुष म मंडळी करतात, आज पंधरा सोळा वर्ष झालेली आहेत या गोष्टीला. आणि त्याच्यातून त्यांच्या भावना, स्त्रीप्रती ज्या भावना आहेत, त्यांना चांगलं आयु आय आयुष्य, त्यांना दीर्घायुष्य लाभू दे, त्यांना जे काम करतात त्या त्याच्यात त्यांना जास्त यश मिळू दे, यासाठी हे जे पुरुष दरवर्षी न चुकता ही जी वटपौर्णिमा करतात, त्यासाठी आम्हाला खरोखर त्यांचा आदर वाटतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.